नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे तीन दोन दोन हजार पंचवीस. आज बऱ्याच दिवसानंतर आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अंदाज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले बाजारभावाचे व्हिडिओ पोहोचून त्यांना घर बसल्या बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
साठ रुपये, बारा सत्तर रुपये, बारा ऐंशी रुपये, बारा नव्वद रुपये, बारा तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा चाळीस रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेरा एकावन्न भाव दादा.
मेथी. मेथी तेराशे एक्कावन्न रुपये बीट झाली.
एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपये, बाराशे एक रुपये, बारा एकावन्न रुपये, तेराशे एक रुपये, तेराशे अकरा रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेरा साठ रुपये, चौदाशे एक रुपये, चौदाशे अकरा रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा साठ रुपये, चौदा साठ रुपये, चौदा साठ रुपये,
मेथी. चौदाशे साठ रुपये बीट झाली.
सत्तर रुपये, तेरा ऐंशी रुपये, तेरा नव्वद रुपये, चौदाशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदाशे अकरा रुपये, चौदा पंचवीस रुपये, चौदा तीस रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये,
मेथी. चौदाशे एक्कावन्न रुपये बीट झाले मेथीचं.
अकरा. एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा साठ रुपये, बारा सत्तर रुपये, बारा सत्तर रुपये, बारा सत्तर रुपये गणवा.
मेथी. मेथी
तेराशे एक रुपया, तेरा एकावन्न रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेरा साठ रुपये, चौदाशे एक रुपया, चौदाशे अकरा रुपये, चौदा पंचवीस रुपये, चौदा एकावन्न रुपये, चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया कानडे
मागचं बीट बाराशे सत्तर झाली. पंधराशे एक रुपये बीट झाली.
रुपये, चौदा साठ रुपये, चौदा साठ रुपये, चौदा साठ रुपये, चौदा सत्तर रुपये, चौदा सत्तर रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया.
मेथी
ए
पंधराशे एक रुपये बीट झाली मेथीची.
नऊशे एक रुपया, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ साठ रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ ऐंशी रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये
गावठी कोथिंबीर. एक हजार तीस रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये पप्पू.
गावठी कोथिंबीर अकराशे अकरा रुपये झाली.
अकराशे अकरा रुपये, पंचवीस, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा साठ रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बारा पंचवीस रुपये, बारा एक्कावन्न रुपये, बारा साठ रुपये, बारा साठ रुपये, बारा साठ रुपये, बारा साठ गणवट.
परत गावठी कोथिंबीर. बाराशे साठ रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
पाचशे एकावन्न रुपये, पाचशे साठ रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये.
गावठी कोथंबीर
कुठे शिंदेकर
सहाशे अकरा रुपये बीट झालं.
कुठे जातोय? कुठे गेले? इथं वाद घ्यायला मोकळा आहे का मी?
मेथी
एक हजार एक रुपया, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा साठ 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 बंटी कर.
मेथी अकराशे साठ. मेथी
ए डबल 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 वाद नाही. अकरा सत्तर रुपये, अकरा सत्तर रुपये, अकरा ऐंशी रुपये, अकरा नव्वद रुपये, अकरा नव्वद रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बारा पंचवीस रुपये, बारा तीस रुपये, बारा तीस रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये.
बाराशे एकावन्न रुपये बीट झाली मेथीची.
अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे
मेथी बाराशे अकरा रुपये बीट झाली मेथीची.
एकावन्न रुपये, सहा साठ रुपये, सहा सत्तर रुपये, सहा ऐंशी रुपये, सहा नव्वद रुपये, सहा नव्वद रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात तीस रुपये, सात चाळीस रुपये, सात चाळीस रुपये, सात एकावन्न रुपये, सात एकावन्न रुपये एवढे.
मेथी सातशे एकावन्न रुपये बीट झाली मेथीची.
मग ते काय झालं मग घ्यायला?
मेथी
एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एकावन्न रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा साठ रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा साठ रुपये, बारा साठ रुपये, बारा सत्तर रुपये, बारा ऐंशी रुपये,
नाही, तो मला माहिती लोकेशन पाठवलं दुपारी टाक. ते ना दोन दोन किलोमीटर आहे तिथून, दोन दोन किलोमीटर आहे ते काय जवळ आहे.
ते काय लगेच नुसतं खाली करायचं आणि निघून जायचं.
बारा नव्वद रुपये, बारा नव्वद रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे अकरा रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा पंचवीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, चाळीस.
मेथी तेराशे तीस रुपये बीट झाली मेथीची.
तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये पप्पू.
परत मेथी तेराशे तीस रुपये बीट झाली.
एकावन्न रुपये, चौदा साठ रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपये ढवळे, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, पंधराशे अकरा रुपये, पंधराशे अकरा रुपये कुंकू, पंधराशे अकरा रुपये, पंधराशे अकरा रुपये, पंधराशे अकरा रुपये कोणाला?
मेथी शेकडा वीस पंधराशे वीस रुपये झाली. परत शेकडा वीस होती, पंधराशे वीस रुपये झाली. मेथी पंधराशे अकरा रुपये झाली, शेकडा वीस.
एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये.
गावठी कोथिंबीर गावठी कोथिंबीर बाराशे अकरा रुपये बीट झालं.
हे हजार मांड बघा पाहुण्याची. एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये, बाराशे अकरा रुपये
गावठी कोथिंबीर बाराशे अकरा रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया सामान घ्या.
गावठी कोथंबीर बाराशे एक रुपये झाली, शेकडा वीस.
चला चला या पुढे. रुपये, एक हजार अकरा रुपये, रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार ऐंशी रुपये, बाराशे एक रुपये, बाराशे एक.
गावठी कोथंबीर.
ए लावडे अकराशे, ए लावडे अकराशे, अकराशे करे नाही तर नको, अकराशे कर.
अकरा एक्कावन्न रुपये.
कोथंबीर गावठी व्हरायटी.
अकरा एक्कावन्न रुपये बाराशे.
ए एक हजार सत्तर.
अकराशे एकावन्न रुपये बीट झाली.
नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया.
चायना कोथंबीर नऊशे एक रुपये बीट झालं.
ए बाबा ते अकरा एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपया.
चायना कोथंबीर.
काय करायचं त्याला आता?
चायना कोथंबीर.
आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ रुपये, आठ साठ.
चायना कोथंबीर आठशे साठ रुपये झाली.